तुम्हाला माहिती आहे का की पुढची कुठली गव्हर्नमेंटची भरती येणार आहे? पोलीस भरती, तलाठी, कुठली भरती अगोदर येणार आहे आणि सरकारी या नोकरीसाठी तुमचं क्वालिफिकेशन काय असलं पाहिजे? आणि सगळ्यात मोठा प्रश्न की सरकार भरती खरोखर करणार आहे की नाही? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला आजच्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये मिळेल. आणि महाराष्ट्रातल्या येणाऱ्या 2025-26 मधल्या कोणत्या भरती आहेत, त्या कालावधी काय असणार आहे आणि अपेक्षित अंदाजे पद किती असू शकतात, ही सगळी माहिती मी डिटेल आजच्या या व्हिडिओमध्ये संक्षिप्त स्वरूपात उपयुक्त माहिती तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. चलूया डायरेक्टली सरळ सरळ या आपल्या चार्टवरती. यामध्ये बघा, तुम्हाला सगळ्यात अगोदर जी भरती दिसेल ती नगर परिषदची दिसेल आणि नगर परिषदच्या या भरतीमध्ये पदसंख्या जवळपास 3000 असण्याची शक्यता आहे, 3000 असणार आहे. आणि ही जी भरती जी आहे तर ही अपेक्षित जाहिरात तुम्हाला जुलै किंवा ऑगस्टच्या दरम्यान तुम्हाला दिसेल. याची पात्रता जी आहे तर ती तुम्हाला ग्रॅज्युएशन पाहिजे, लेखी परीक्षा आणि मुलाखत होणार आहे. याचे पेपर वगैरे काय असतात, किती मार्काला असतात, अभ्यासक्रम काय असतो, हे नंतर आपण डिकोड सविस्तरपणे करूया. पण सध्या आपण अपकमिंग भरती कोणकोणत्या आहेत जेणेकरून आपल्याला टार्गेट तरी सेट करता येईल की आपल्याला कुठल्या परीक्षेसाठी ट्रॅक करायचं आहे. आणि या सर्व भरती आहेत तर यापैकी कुठल्या कुठल्या भरतीची तयारी तुम्ही सर्वसमावेशक पद्धतीने एकत्रित करू शकता, म्हणजे एकाच दगडात 3-4 पक्षी कसे येतील याची जर तयारी केली. ऑफकोर्स जे मुलं टॉपर आहेत आणि जे मुलं सिलेक्ट होतात ना त्यांचा माइंडसेट वेगळा असतो, त्यांची स्ट्रॅटेजी वेगळी असते. तर आपण त्याच स्ट्रॅटेजीने आपण काय करूया की एकदा ओव्हरऑल अंदाज घेऊया की कुठल्या कुठल्या परीक्षेचा अभ्यासक्रम कसा असतो आणि नंतर मग याची तयारी आपण डिटेलमध्ये या चॅनलवरती करणार आहोत. सबस्क्राईब करून ठेवा आतापासून. तर तलाठी भरती झाली, अच्छा nagarparishad bharti आली, नंतर तलाठी भरती. तलाठी भरतीसाठी अंदाजे 2500पेक्षा जास्त ही जागा येणार आहेत, कदाचित 4000पर्यंत देखील हा आकडा जाऊ शकतो. आणि ही जाहिरात जी आहे तर ही ऑगस्ट 2025 मध्ये तुम्हाला दिसणार आहे. 13 सप्टेंबरपर्यंत जी मागच्या वर्षीची जी भरती झालेली आहे त्यांची लिस्ट आहे ती वेटिंगवरती आहे. म्हणजे ज्या मुलांनी तलाठी म्हणून मागच्या वर्षी जॉईन केलं पण त्यापैकी काही मुलं जे आहेत तर त्यांचं दुसऱ्या एका भरतीमध्ये जर नाव आलं असेल तर ते मुलं काय करतात, तिथे निघून जातात. आणि मग ऑलरेडी जी भरती घेतलेली आहे, जी यंत्रणा एवढी राबवलेली आहे त्यातून काही सेट मुलांचा बाकी ठेवलेला आहे. मग जे रिक्त पदं होतील ते त्यांना काय करतायत, देत आहेत. म्हणजे 13 सप्टेंबरपर्यंत तरी महाराष्ट्रामध्ये मला वाटतं की तलाठी भरतीची जाहिरात येणार नाही. हा नोटिफिकेशन तुम्हाला ऑगस्टमध्ये यायला सुरुवात होऊन जाईल. याची पदवीधर आणि लेखी परीक्षा ही असते. ठीक आहे. त्यानंतर येणार आहे महत्त्वाची महानगरपालिकेची भरती आणि यामध्ये 5000 प्लस पदं असणार आहे. जुलै आणि ऑगस्टमध्ये आता ही काय होणार आहे याचं नोटिफिकेशन येईल. 12वी डिप्लोमा आणि पदवीवरती हे काय आहे तुमची पात्रता असणार आहे. BMCच्या जागा तर आलेल्याच आहे, नाशिक महानगरपालिकेच्या येणार आहे, ठाणेच्या येणार आहे, संभाजीनगरच्या काही हायर लेवलच्या आलेल्या आहेत. तर जवळपास संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या महानगरपालिकेची भरती जी आहे तर ती राबवण्यात येणार आहे. त्यानंतर येणार सगळ्यात महत्त्वाची महाराष्ट्राची लाडकी पोलीस भरती. 10,000पेक्षा जास्त पदं जे आहेत यामध्ये अपेक्षित आहे आणि जुलै 2025मध्ये याचं काय येणार आहे, नोटिफिकेशन येईल. आणि जे मागच्या वर्षी झालं दीपावलीच्या मागे पुढे, तर त्यावेळेसच काय होणार आहे की ही शारीरिक चाचणी आणि लेखी परीक्षा जी आहे तर ती मागच्या वेळेस जशी झाली त्याच वेळेस अशीच होणार आहे. पण कदाचित या वर्षीपासून सरकार CBT म्हणजे कम्प्युटर बेस्ड ट्रेनिंग किंवा टेस्ट जे आहे तर ते राबवण्याची शक्यता आहे. त्यानंतर भरती येणार आहे वन विभागाची. वन विभागामध्ये सर्वात जास्त 14,000 जागा येणार आहे सप्टेंबरमध्ये 2025पर्यंत. सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये तुम्हाला याची जाहिरात दिसेल. याची पास पात्रता जी आहे तर 12वी पास पाहिजे, लेखी आणि याची शारीरिक चाचणी होणार आहे. तुम्हाला 5 किलोमीटर धावण्याची, 1600 किलोमीटर 1600 मीटर अशी काहीतरी याची शारीरिक पात्रता असते. मला एक्झॅक्टली आता सध्या सांगता येणार नाही, पण ती ज्यावेळेस भरती येईल त्यावेळेस तुम्हाला ऑफकोर्स डिटेल्स मी आणि बाकीचे सगळे शिक्षक मंडळी जे यूट्यूबवरतीच काम करतात की जेणेकरून महाराष्ट्रातील मुलांना स्वतःच्या पायावर उभं राहता येईल, तर त्यासाठी तुम्हाला याचे सगळे डिटेल्स मिळून जातील. त्यानंतर न्याय विभाग भरती आहे, 3000 प्लस यामध्ये पद येणार आहे. ऑक्टोबर 2025मध्ये तुम्हाला ही भरती दिसेल. यासाठी तुम्हाला पदवीधर, तुम्हाला टायपिंग आणि MSCIT असणं गरजेचं आहे. स्टेनो आणि टायपिंग हे जे आहे तृतीय आणि चतुर्थ श्रेणीचे यामध्ये पदं असणार आहे. तर टायपिंगवाल्यांना खूप चांगली संधी आहे. महानगरपालिका आहे, नगर परिषद आहे आणि यामध्ये टायपिंगच्या मुलांना फार अप्रतिम संधी येणार आहे. आरोग्य विभागात भरती येणार आहे, 8000 प्लस पदं येणार आहे. सप्टेंबर 2025मध्ये ही येईल. नर्सिंग, फार्मसी आणि MBBSच्या विद्यार्थ्यांसाठी ही खूप गोल्डन अपॉर्च्युनिटी असणार आहे. Then जिल्हा परिषद भरती, गावातल्या मुलांची सगळ्यात आवडती जिल्हा परिषद, नगर परिषद. तर जिल्हा परिषद भरतीमध्ये 7000 जागा येणार आहे जून जुलैमध्येच. हेच तुम्हाला यामध्ये काय नोटिफिकेशन दिसेल आणि जाहिरात पण येते, मागे पुढे होऊ शकतं. यासाठी 12वी पास, पदवीधर आणि लेखी परीक्षा हे आहे. Then महिला व बाल कल्याण विभागाच्या 3000 जागा आहेत. WCDचा निकाल या 7 जून ते 15 जूनच्या दरम्यान लागणार आहे. ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये याचे काय होईल की नवीन नोटिफिकेशन आणि जाहिरात येण्याची शक्यता आहे. पात्रता आणि अनुभव. आता हे जे जाहिरात आहे सगळ्या या जून जुलैच्या नंतर येण्याचं मुख्य कारण काय आहे की ज्या मुलांनी थर्ड इयरचे पेपर दिलेले आहेत त्यांचा रिझल्ट लागल्यानंतरच ही जाहिरात प्रसिद्ध होईल. कारण एक चांगला मोठा ग्रुप आहे जो विद्यार्थ्यांचा या परीक्षेपासून वंचित ठेवला जाऊ शकत नाही. म्हणून या सगळ्या जाहिराती तुम्हाला काय आहे नवीन काय म्हणता येईल की जे शैक्षणिक वर्ष असतं जून जुलै नंतरच सुरू होतं, जेणेकरून विद्यार्थ्यांचे मार्कशीट वगैरे सगळ्या हातात येतील. हां, जे सेकंड इयरमधून थर्ड इयरला जातील तर अशासाठी ज्या 12वी पासच्या ज्या जागा आहेत तुम्ही त्यासाठी अप्लाय करू शकता. शेवटी कृषी विभागाची भरती येणार आहे.
2500 यामध्ये पद असणार आहे. जुलै ऑगस्टमध्ये हे याचं नोटिफिकेशन आणि जाहिरात येईल तुम्हाला. यासाठी 10वीच्या बेसवर जो ॲग्री डिप्लोमा आहे त्यांना पण चान्स आहे आणि BSc ॲग्रीची डिग्री किंवा डिप्लोमा असेल तर त्या विद्यार्थ्यांना देखील चान्स असणार आहे. तर अशा प्रकारे प्रचंड अशी यावर्षी भरती होणार आहे. त्यासोबतच डाक विभाग असेल, SSCच्या काही जागा आहेत, सेंट्रल च्या जागा आहेत, त्या देखील तुम्ही अटेम्प्ट करू शकता. केंद्र सरकारच्या ज्या परीक्षा आहेत तर त्या 2023पासून मराठीमध्ये होत आहेत, पण त्यामध्ये मुलांना हायलाईट करून तेवढी स्पेसिफिक माहिती मला वाटतं की आतापर्यंत हा पोहोचवली गेलेली नाही आहे. शिक्षक लोक सांगतात की मुलं आपले परीक्षा देत नाही, परीक्षा देत नाही, परीक्षा देत नाही, पण त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवणं गरजेचं आहे. माहिती पोहोचवली तरच मुलं खालून वरती येतील, नाहीतर विनाकारण आपण जर म्हटलं की मुलं येतच नाही, येतच नाही, येतच नाही, पण त्यांना मार्गदर्शन करणं आपलं काम आहे, राईट. तर ही माझी जिम्मेदारी समजतो मी की आलेल्या संधीचं ॲटलिस्ट आपल्याला सोनं करण्यासाठी आपण तयारी तरी हवं, यासाठी मुलांना जागरूक करणं हे माझं काम आहे. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये तुम्ही तुमचे अभिप्राय नोंदवू शकता. जर यामध्ये काही तुम्हाला काही माहिती जर आणखी ॲक्युरेट स्पेसिफिक असेल तर तुम्ही मदत करा कमेंट रूपाने, बाकीचेही विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होईल. Alright, this is all for this video. I'll see you soon in the next video. Till then, bye bye.